नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. तुम्हाला आज सेशनमध्ये मी want, W A N T, want ह्याचं मी तुम्हाला आज एक्सप्लेन पूर्ण इन डिटेल्समध्ये करणार आहे. याची पूर्ण संकल्पना तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. बघा, आधी त्याचा आपण वर्ब म्हणून पाहू. बघा, ह्याचं वर्ब म्हणून याचा अर्थ काय होतो बघा. ह्याचा फर्स्ट फॉर्म आहे want, सेकंड फॉर्म आहे wanted आणि थर्ड फॉर्म पण आहे wanted. आता याचा अर्थ काय होतो? पहिला अर्थ आहे हवं असणे किंवा एखादी गोष्ट तुम्हाला पाहिजे, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? Want. आता ह्याचा वापर कोणत्या काळात होतो बघा, लक्षात ठेवायचं. ह्याचा वापर नेहमी सिंपल प्रेझेंट टेन्स, मराठीत पहा साधा वर्तमान काळ, आणि त्याच्यानंतर होतो सिंपल पास्ट टेन्स, म्हणजेच मराठीमध्ये साधा भूतकाळ. काय लक्षात ठेवायचं? हा वॉन्टचा वापर म्हणजे बघा, want आणि wanted, सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट टेन्स मध्ये त्याचा वापर होतो. आता आपण आधी सिंपल प्रेझेंट टेन्स पाहू, नंतर मग सिंपल पास्ट टेन्स कडे जाऊ. बघा, सिंपल पास्ट टेन्स म्हणजेच काय? साधा वर्तमान काळ. ह्याचं सूत्र काय पहा आधी. ह्याचं सूत्र सब्जेक्ट प्लस व्ही वन, त्याला एस किंवा ई एस प्लस ऑब्जेक्ट. आता ह्याच्यामध्ये पहा, I, we, you आणि दे हे जेव्हा कर्ते असतील त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? फक्त वर्ब. आणि ही, शी, इट आणि नेम जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला वर्बला एस किंवा ई एस प्रत्यय वापरायचा आहे. बघा, आता वाक्यरचना पहा वॉन्टची. बघा, पहिलं काय? Subject, I want your help, म्हणजे मला तुझी काय मदत हवी आहे. नंतर आहे बघा, ही घेतला आपण, he wants, S किंवा एस, एस घेतला, he wants your help म्हणजे त्याला तुझी मदत हवी आहे किंवा पाहिजे. असं ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? Simple present tense. Okay, आता ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, ज्यावेळेस तुम्ही एवढी वाक्यरचना लिहिली बघा कुठल्या, I want किंवा he wants, ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? टू वापरायचं आहे. काय? To. I want to speak बघा, हा पण एक वर्ब आहे, हा पण एक वर्ब आहे. ज्यावेळेस तुम्हाला दोन वर्ब लागोपाठ जर वापरायचे असतील तर त्यामध्ये तुम्हाला काय वापरायचंय? टू. बघा, I want to speak म्हणजे काय, ह्याचा अर्थ मला बोलायचं आहे. बघा, मी लिहून देतोय, मला बोलायचं आहे. He wants to speak म्हणजेच काय, त्याला बोलायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण मराठीमध्ये म्हणतो ना की मला तिकडं जायचं आहे, मला इकडं बोलायचं आहे, मला ह्या विषयावर सांगायचं आहे, मला असं असं करायचं आहे, म्हणजे करायचं आहे, बोलायचं आहे, जायचं आहे, असं ज्यावेळेस मराठीमध्ये ही वाक्यरचना येते शेवटी, त्यावेळेस तुम्हाला कुठला कन्सेप्ट वापरायचा आहे? हा वाला want टू. ह्याच्यानंतर तुम्ही कुठलाही वर्ब घ्या, ह्या want टू नंतर काय कुठलाही वर्ब घ्या. बघा, I want to go म्हणजे मला जायचं आहे, he wants to go त्याला जायचं आहे. आता ह्याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला काय करायचंय, सेम फंडा तुम्हाला वापरायचा आहे. कुठला? बघा, तुम्हाला याचं सूत्र लिहून देतो, मग तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा, सूत्र सेम, सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर do oblique does, नंतर सॉरी नंतर काय तुमचं निगेटिव्हचा वर्ड म्हणजे नॉट, नंतर आहे want, म्हणजे want घ्या नंतर, म्हणजेच अं, तुमचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर मग ऑब्जेक्ट. बघा, I, we, you आणि दे असताना काय वापरायचं? Do not. आणि ही, शी, it, name असताना काय वापरायचं? Does not. आता ह्याच वाक्यरचना आपण निगेटिव्ह आणि निगेटिव्ह मध्ये बनवू आपण. पहा, बघा, I do not want your your help म्हणजे मला तुझी मदत नको. काय? I don't want your help. इथं want वापरलं तर काय की मला तुझी मदत नको. आधी काय होतं की मला तुझी मदत हवी आहे किंवा पाहिजे आहे. निगेटिव्ह म्हणलं तर नको आहे. आता he does not, बघा ही शी it name असेल तर does not, he does not He does not want your help म्हणजे त्याला तुझी मदत नको आहे किंवा त्याला तुझी मदत नको. ओके, आता ह्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, हा your help काढलं. बघा कन्सेप्ट समजून घ्या. I do not want to go there म्हणजे मला तिकडे जायचं नाही. आता इथं he doesn't want to go there म्हणजे त्याला तिकडे जायचं नाही. काय मला तिकडे सॉरी त्याला तिकडे जायचं नाही. बघा आलं का लक्षात तुमच्या हा कन्सेप्ट कसा आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला फक्त एवढ्याचा वापर करून दाखवला, त्याच्यामध्ये टूचा वापर नाही केला, फक्त ऑब्जेक्ट घेतलं. त्याच्यानंतर काय केलं, दोन वर्ब त्याच्या आधी दुसऱ्या वर्बच्या आधी काय घेतलं टू, मग त्याचा अर्थही सांगितला. बघा ह्या वाक्यरचना आपल्या रोजच्या वापरातले, फक्त कन्सेप्ट समजला ना तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता. आता आता ह्याच्यामध्ये अजून एक कन्सेप्ट लपलेला आहे, तो पण काळ आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. बघा माझी इच्छा आहे की तू तिकडं जावेस. बघा वाक्यरचना समजून घ्या, आधी मराठीतली वाक्यरचना समजून घ्या. माझी इच्छा आहे की तू तिकडं जावे. बघा काय, माझी इच्छा आहे की तू तिकडं जावं किंवा जावे. ही वाक्यरचना सिम्पल प्रेझेंट टेन्स मधली आहे. बघा आता ही कशी बनवणार, कोणाची इच्छा आहे, माझी, म्हणजे I want. सुरुवातीला I want you, कोणाला तू, I want you, नंतर वर्ब टू गो there. बघा समजून घ्या concept, I want you to go there. आता ह्याच निगेटिव्ह म्हणलं तर काय होईल की माझी इच्छा नाही की तू तिकडं जावेस, म्हणजे I do not you to go there. He does not you go there. He does, sorry want राहिलं याच्यामध्ये, सॉरी मित्रांनो want राहिलं. बघा बघा I do not want you to go there. He does not want you to go there. आलं का लक्षात? म्हणजे माझी इच्छा नाही की तू तिकडे जावेस, असं ज्यावेळेस तुम्हाला म्हणायचंय त्यावेळेस तुम्हाला want, पण कुठला काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये त्याचा वापर करायचा. पहा, ह्या वाक्यरचना खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही यांचा लिहून सराव करा, नंतर बोलून पण सराव करा. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आता पुढील सेशनमध्ये आपण wanted म्हणजे हे जे want आहे त्याचं सेकंड फॉर्म म्हणजे wanted चा आपण वापर पाहणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.